आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू झाला आहे. या काळात देवता निद्रिस्त असतात अशी मान्यता असल्यामुळे चातुर्मासाच्या काळात काही शुभ कार्य करू नये असे सांगितले जाते. त्याबद्दल जाणून घेऊया. त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चातुर्मासात शुभ कार्य करू नये असं सांगतात, कारण आपल्या शास्त्रांमध्ये हरी हा शब्द सूर्य, चंद्र, विष्णू अशा अनेक अर्थांनी युक्त आहे. हरिशयनाचा एक अर्थ असा की चातुर्मासाच्या काळात मान्सून अधिक सक्रिय असते. हे 4 महिने पावसाचे मानले जातात. त्यामुळे सूर्य आणि चंद्राचे तेज क्षीण होत जाते. अग्नीची गती शांत होते. त्यामुळे शरीरातील ऊर्जा देखील कमी होते. कोणतेही कार्य करण्यासाठी माणसांमध्ये चैतन्य, ऊर्जा, उत्साह यांची कमतरता जाणवते. माणसातील सकारात्मकता कमी होते. त्यामुळे या काळात शुभ कार्य करू नये असे सांगितले जाते. या काळात सूर्याचा प्रखर प्रकाश पृथ्वीवरती पोहोचत नाही. त्यामुळे निसर्गात अनेक जीवजंतू, कीटक हे निर्मित होतात. त्यामुळे आरोग्याच्या अनेक तक्रारी देखील जाणवतात. जे प्राणी निसर्गातून अन्न ग्रहण करतात त्यांना जर माणसाने खाल्ले तर निसर्गातले असे अनेक जीवजंतू त्या प्राण्यांच्या माध्यमातून मानव शरीरात जातात व रोगराई वाढते. म्हणून चातुर्मासात मांसाहार करू नये असे सांगितले जाते. चातुर्मासाच्या काळात पूजा करावी, नामस्मरण करावे, आराधना, ध्यानधारणा, योग करावे, जे माणसाच्या शरीर व मानसिक तब्येतीस चांगले आहेत. चातुर्मासाच्या काळात भगवान विष्णू योगनिद्रेत असल्याकारणाने लग्न, मुंज अशी अनेक शुभकार्य केली जात नाही, कारण या शुभकार्यांमध्ये भगवान विष्णूचे नामस्मरण केले जाते, त्यांचे पूजन केले जाते. परंतु चातुर्मासाच्या काळात देव हे योगनिद्रेत असल्याकारणाने ते शुभकार्यात उपस्थित राहू शकत नाही. म्हणून चातुर्मासाच्या काळात अशी शुभकार्य करू नये अशी मान्यता आहे. चातुर्मासाच्या काळात गृहिणींनी काही गोष्टी आवर्जून कराव्या, ज्यामुळे त्यांच्या मुलांची प्रगती होते व घरात सुखसमृद्धी येते. 1. चातुर्मासात तुळशीसमोर सकाळी हळदीचे स्वास्तिक काढावे व संध्याकाळी दीप लावावा. 2. चातुर्मासाच्या काळात सृष्टीचे पालकत्व शिवजींकडे असते. त्यामुळे चातुर्मासात दररोज महादेवाच्या पिंडीवर दूध आणि दह्याचा अभिषेक घालावा व बेलपत्र अर्पण करावे. 3. चातुर्मासात गोमातेच्या पूजेचे सुद्धा खूप महत्त्व आहे. घरात जर गाय वासरू असेल तर त्यांचे रोज पूजन करावे व त्यांना नैवेद्य द्यावा.
जर घरी गाय वासरू नसेल तर देव्हाऱ्यात असलेल्या गाय वासराच्या मूर्तीचे पूजन करावे व नैवेद्य दाखवावा. चातुर्मासाच्या काळात गुरुचरित्र अध्याय, स्वामी समर्थ चरित्र, सारामृत, शिवलीला अमृत या अध्यायांचे वाचन करावे.